सगळ्या झाल्या पाहिजे. पर्यावरणाशी पूरक असणाऱ्या गोष्टी काय असतात? तर आपण सगळ्यांनी आरोग्यदायी जीवनशैली अवलंबली पाहिजे. आरोग्यदायी जीवनशैली म्हणजे काय? ज्या स्वच्छतेच्या सवयी आपल्याला सगळ्यांना मी ते माझ्या सवयीचा कागद दिलेला आहे का नाही, तो कागद फॉलो करणं हा आरोग्यदायी सवयी झाल्या, बरोबर. त्यानंतर दुसरा मुद्दा काय की शाश्वत अन्न प्रकार अन्न प्रणाली स्वीकारणे, बरोबर आहे. शाश्वत अन्न प्रणाली स्वीकारणे म्हणजे काय? शाश्वत अन्न प्रणाली म्हणजे आपण जे अन्न वगैरे खातो, अलग लक्षात, फास्ट फूड वगैरे जे आहे जे आपल्या आरोग्यासाठी कसं आहे घातक आहे, ते खाल्लं नाही पाहिजे. तिसरा मुद्दा काय बघा, ई कचरा. आता कचरा हा प्रकार तुम्हाला माहित आहे, बरोबर. प्लास्टिक हा एक सगळ्यात मोठा आपल्या पृथ्वीचा किंवा आपल्या पर्यावरणाचा शत्रू आहे. त्या प्लास्टिकचं विघटन होत नाही. आपण ही गोष्ट बघतो की एखादा जर हे झालं, प्राणी वगैरे मेला, तो जर जमिनीवर राहिला किती दिवसात सडतंय ते?
तीन.
तीन चार पाच दिवसाच्या आत त्याच्या तिथं काहीच राहत नाही जमिनीवर राहिलं तरी, आणि पुरल्यावर तर दोन तीन दिवसाचा त्याचा कार्यक्रम लागून जाते. पण ही प्लास्टिक आहे का नाही, ही प्लास्टिक एवढं घातक आहे. जर आता आपण इथं जर खड्डा खणून जरी पुरलं, शंभर वर्षांनी येऊन जर उकडलं तरी सापडलं, तिचं विघटन पृथ्वी इतक्या लवकर करू शकत नाही. मग हे प्लास्टिक कचरा आपल्या ठिकाणी कुठला झाला नाही पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे बघा, ई कचरा. ई कचरा म्हणजे काय? आपण कचरा बघून ई करतो तसं नाही, ई मायास करतो ना तसा मुद्दा आहे का तो? नाही. ई म्हणजे इलेक्ट्रॉनिक कचरा. ई कचरा म्हणजे काय?
इलेक्ट्रॉनिक कचरा.
आज जर आपण बघितलं तर आपली सगळ्यात मोठी गरज कोणती झाली? ऊर्जा ही आपली सगळ्यात मोठी गरज झाली. आपण वापरणारे सगळे जे उपकरण आहेत लाईटचे, त्यानंतर जे डिजिटल उपकरण आहेत, मोबाईल असो, टीव्ही असो, बरोबर, डिश टीव्ही असो, याच्यापासून होणारा जो कचरा आहे, चार्जर, बऱ्याचदा मोबाईल बदलला चार्जर आपण टाकून देतो, चार्जर आहे, जुने कम्प्युटर्स आहेत, जुने लॅपटॉप्स आहेत, जुने मोबाईल्स आहेत, हा सगळा कचरा म्हणजे कोणता कचरा आहे? ई कचरा. तर ई कचऱ्याचं सुद्धा व्यवस्थापन आपल्याला करता आलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऊर्जा बचत. ऊर्जा बचत कसं करता येईल बरं? ऊर्जा बचत म्हणजे करणं करणं म्हणजे काय? एक एक उदाहरण द्या बरं.
आपण फोन चार्जिंग लावला त्याचं काढताना बटन बंद करणे.
शाबास, हे पहिलं, फोन चार्जिंग लावलं तर काढताना बटन बंद करणे. दुसरं, हा
सर सकाळी झोपून उठल्याच्या बाद पंखा आणि लाईट ते बंद करून.
आवश्यक ज्यावेळेस नाही त्यावेळेस लाईट, पंखा वगैरे काय करणे, बंद करणे. बऱ्याचदा तुम्ही सिटीमध्ये बघतात, आपल्याला खेड्यामध्ये तो मुद्दा नाही, पण सिटीमध्ये ट्रॅफिकला लोक थांबलेले असतात, पाच एक मिनिटं त्यांना थांबावं लागतं ट्रॅफिकला वगैरे, बरोबर. तर लोक ट्रॅफिकला थांबतात, त्यावेळेस ट्रॅफिकला उभं राहायला लागल्यावर गाडी सुरू ठेवायची काही गरज आहे का? त्यावेळेस गाडी बंद करता येऊ शकते, प्रदूषण थांबते, ऊर्जा वाचते. आलं का? आपल्याला असं वाटतं की पेट्रोल म्हणजे काय, पाण्यासारखं विहिरीतून शेंदून आणून पेट्रोल, तसं आहे का पेट्रोलचं? पेट्रोलचे साठे, डिझेलचे साठे सगळीकडे कसे आहेत? मर्यादित आहेत. ते जर एकदा संपले विषय संपला. तिसरा, त्या पुढचा मुद्दा काय? पाणी. पाण्याची बचत करायला पाहिजे आपल्याला. पाण्याची बचत करायला पाहिजे का? काय करायला पाहिजे? पाण्याची बचत कशी करता येईल आपल्याला?
आपण जर आपण जर शेताला पाणी द्यायला लागलो आणि जर शेताला सगळं पाणी दिलं तरी पाणी चालू ठेवलं ते साठ साठवून बसणार आणि ते दुसरीकडे जाणार.
हां, अजून काय करता येईल बरं? पाणी जी शेताला देतो आपण त्याच्यामध्ये काय मॉडिफिकेशन करता येईल?
ठिबक ठिबक वापर ठिबक
हा, शाबाश. हे सगळ्यात महत्त्वाचं की पाणी असं खुलं देण्यापेक्षा काय करू शकतो आपण? ठिबक देऊ शकतो. दुसरं बघा, पाणी पिताना आपण काय करतो? एक घोट प्यायचं असतंय, तांब्या घेतो, एकच घोट पितो आणि बाकीचं फेकून देतो. पाण्याचा अपव्यय आहे का नाही? बरोबर. तर सांडपाणी सुद्धा किंवा आपलं पिण्याचं पाणी सुद्धा किंवा शेतीला देण्याचं पाणी सुद्धा कसं वापरलं पाहिजे? बचत करून वापरलं पाहिजे. आणि प्लास्टिकचा तर तुम्हाला मी मुद्दा आताच सांगितला, प्लास्टिक हे आपल्या वातावरणासाठी अतिशय, त्यामुळेच आपण यावेळेस राख्या सुद्धा कशा बनवल्या होत्या?
Eco friendly.
ज्या वस्तू प्लास्टिकच्या नाहीत, विदाऊट प्लास्टिकच्या वस्तू आहेत, ज्याचं विघटन होते चांगल्या प्रकारे, त्या वस्तूच्या साह्यानं आपण राख्या तयार केल्या होत्या. मग आपल्या इथे शाळेमध्ये पण आपण इको क्लबची स्थापना करून या सात मुद्द्यानं चालायचंय का? तुमची सगळ्यांची तयारी आहे?
हो सर.
ठीक आहे, ठीक आहे.